बघा, एक संख्या दहा टक्क्यांनी वाढविल्यामुळे एकशे पासष्ट होते तर मूळ संख्या किती? एकचल समीकरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना एक संख्या, ती संख्या, हे जे शब्द प्रयोग आले, ही एक संख्या किंवा ती संख्या उदाहरणार्थ यक्स आहे असं गृहीत धरायचं लेकरांनो. गणिताची मांडणी करायची कशी? एक संख्या ही यक्स, इथं अधिक चिन्ह वाढवल्यामुळं हा शब्द प्रयोग म्हणून अधिक चिन्ह, किती टक्क्यानं? दहा टक्क्यानं वाढवली, म्हणजे एका संख्येचे दहा टक्के व्यवहारी अपूर्णांकात मांडत असताना दहा छेद शंभर, एक संख्या दहा टक्क्यानं वाढवली. इथं यक्स का तर त्या संख्येचे दहा टक्के वाढले म्हणून ती संख्या यक्स, त्या संख्येचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह दहा टक्के वाढत आहेत म्हणून दहा छेदस्थानी शंभर. दहा टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी दहा छेद शंभर अशी केल्या जाते. असं केल्यामुळं काय होते उत्तर एकशे पासष्ट. लेकरांनो यक्स अधिक इथं बघा दहा एक दहा, दहा हो दहा हो शंभर, म्हणजे काय तर यक्स गुणिला एक छेद दहा, याला संक्षिप्त करून घेतलं वाघसरनं, लक्षात घ्या. म्हणजे यक्स अधिक, आता काय कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, यक्सच्या छेदस्थानी एक आहे, कोणती संख्या कोणतंच पद हे एकटं नसते. आता बनले दोन अपूर्णांक आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा. मला असं वाटतं हे सगळं तुम्हाला सांगावं राहत नाही म्हणून, नाही तर मग तुम्ही म्हणसाल यक्स सोबत एक गुणीला घेतला, यक्स छेदस्थानी दहा मांडले कसे सर? तर यक्स गुणीला एक म्हणजे एक यक्स, हे एकच यक्स आहे ना. एक यक्स मांडणं काय आणि केवळ एकटा यक्स मांडणं काय? As equal, two thing as equal, two things are as equal. आता दहा गुणीला एक म्हणजे काय होतं? दहा एक दहा. आता समोर एकशे पासष्ट. आता हा झाला लेकरांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक. अंशाधिक रूपांतरण कर-, करायचं कसं तर छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, एखाद्या वेळेस वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. हे काही ठोकताळे पाठच करून टाका. दहा गुणीला यक्स दहा यक्स अधिक समोर यक्स छेदस्थानी दहा हे एकशे पासष्ट. अकरा यक्स अंशातील बेरीज छेदस्थानी दहा समोर एकशे पासष्ट. अकरा यक्सला लेकरांनो एकटं करा, एकशे पासष्ट कडे जाताना दहा गुणिला स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. सर यक्सला एकटं करा. आता एकशे पासष्ट गुणिला दहा, छेदस्थानी हे अकरा आणि हा भाग पंधरानं गेला, म्हणजे यक्स बराबर काय तर पंधरा गुणिला दहा गुणाकार एकशे पन्नास. ती संख्या अर्थात मूळ संख्या कोणती? एकशे पन्नास हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि गणित हा विषय सरावाशिवाय कमांडेबल होत नाही. ग्रुपमध्ये सामील व्हा. दररोजच्या होणाऱ्या सरावामुळे गणिताची पार भीती नाहीशी होईल, भीती गणिताची राहणार नाही. गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त ग्रुपवर विचारता येतील. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा वाघसरचा शब्द, विश्वास, वचन. कित्येक मुलांना यश मिळालं, मिळत आहे आणि मिळत राहील, लक्षात घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. एकचल समीकरणे तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.